की परधन आणि परस्त्रीकडे पाहणारे लोक या कलियुगामध्ये जन्माला येतील. अरे भगवान देवादिदेव महादेवाने तुम्हाला जे धन दिले त्या धनामध्ये तुम्ही समाधानी राहा. जी स्त्री तुम्हाला भगवान शंकराने बहाल केली त्या स्त्रीमध्ये तुम्ही समाधानी राहा. परधन आणि परस्त्री पाहिल्याच्या नंतर सुद्धा काही लोक बदलताना आपल्याला या महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. हात जोडून माझ्या शिवमहापुराण कथेची विनंती आहे, परधन आणि परस्त्रीला माऊली समान माना. परधनाकडे अर्थात लोकांच्या परधनाकडे कुदृष्टी ठेवू नका. भगवान शंकरने जे तुम्हाला बहाल केलंय ना ते तुमच्या आयुष्याला पुरेल एवढं प्रत्येकाला भगवान शंकरने व्यवस्था केलेली आहे. ज्याच्या त्याच्या पुण्याईनुसार प्रत्येकाला धन दिले, ज्याच्या त्याच्या पुण्याईनुसार प्रत्येकाला स्त्री दिलेली आहे. पण कलियुगातील लोक त्यांचं आचरण ढासळल्याशिवाय राहणार नाही, ते परधनाकडे आकृष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, ते परस्त्रीकडे आकृष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. भगवान व्यास पुढे असा मुद्दा मांडतायत की या जगामध्ये, या कलियुगामध्ये स्वार्थी लोक जन्माला येतील, असू द्या, पण स्वार्थी लोक जरी जन्माला येत असले तरी आपल्या स्वार्थाकरता लोकांचं वाईट होणार नाही याची काळजी घेऊन इथून उठा. मला असं वाटतंय शिवमहापुराण कथा ही काहीतरी घेऊन उठण्याची कथा आहे. अरे एखादी गोमाता, त्या गोमातेनं जर शेण खाली टाकलं तर कमीत कमी ते शेण ज्या वेळेला आपण उचलतो त्यावेळेला ते शेण ज्या वेळेला उठतंय ना त्यावेळेला ते शेण माती घेऊन उठतंय. मग शेण जर माती घेऊन उठत असेल तर तुम्ही आणि मी जिवंत हाडामासाची माणसं आहोत. आपण शिवमहापुराण कथेतून एखादं वाक्य घेऊन नक्कीच उठलं पाहिजे. का नाही उठायचं दादा? भगवान व्यास सांगतात कलियुगामध्ये जन्माला आलेले जे लोक आहेत ते परिवार त्यांचा एक संघ राहणार नाही. मग गावागावामध्ये ज्या वेळेला मी जातो त्यावेळेला काही काही आई आमच्याशी ज्या वेळेला बोलायला येते त्यावेळेला ती आई आमच्याशी बोलते, महाराज माझा मुलगा लग्नाच्या अगोदर माझ्या शब्दाच्या पुढे जात नव्हता, पण ज्या वेळेला त्याचं लग्न झालंय ना महाराज त्यावेळेला तो आता आमचं ऐकण्याकरता काहीही तयार. बरोबर बोलतोय ना सावंताजी? असं होत नाही. पण तरी सुद्धा जर असं होत असेल तर समजून चलावं, आपण त्यांच्यावर संस्कार करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलोय. सज्जनांनो, परिवार एक संघ राहणार नाही, पण असे या महाराष्ट्रामध्ये कथा आणि कीर्तन करत ज्या वेळेला आम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये फिरतोय त्यावेळेला आम्ही असे सुद्धा काही परिवार पाहिले की भाऊ भाऊ गुण्या गोविंदाने एकत्रित पद्धतीने एक संघ कुटुंब त्यांचं आहे. पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, एक संघ परिवार ही आपल्या हिंदू धर्माचं वैभव आहे. विखरू नका दादा.
पुढे भगवान व्यास असं सांगतात, कलियुगामध्ये जन्माला आलेले माणसं जे आहेत ना, ते आपल्या धर्माचा त्याग करतील, परधर्माचा स्वीकार करतील. हात जोडून तुम्हाला पुन्हा पुन्हा नम्र निवेदन मला करायचे, कारण या देशाचा आणि महाराष्ट्राचा विचार जर तुम्ही केला तर पैशा करता धर्म बदलणारी माणसं आजही अस्तित्वात आहेत. आणि ज्या सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये तुमचा जन्म झालाय ना, तो सनातन वैदिक हिंदू धर्म हा काय कालचा किंवा आजचा धर्म नाही, तर 8,70,000 वर्षापूर्वीचा धर्म जर कोणता असेल तर त्या धर्माचं नाव आहे सनातन वैदिक हिंदू धर्म. त्या धर्माचा त्याग करतायत, पैशा करता त्याग करतायत. हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती करतो, आपला धर्म सोडू नका राजांनो. आपला धर्म सोडून जर तुम्ही दुसऱ्या धर्मामध्ये जर जात असाल, आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक संत जन्माला आलेले आहेत, ते जे अंध आहेत त्यांचं नाव आहे प्रज्ञाचक्षू अर्थात गुलाबराव महाराज. गुलाबराव महाराज असं वाक्य सांगतायत की आपला धर्म सोडून आपण दुसऱ्या धर्मामध्ये कधी जायचं नाही. त्यांनी एका माणसाने प्रश्न विचारला होता, महाराज जगातले सगळे धर्म सारखे आहे असं जर तुम्ही बोलत असाल तर मग आपला धर्म सोडून तुम्हाला दुसऱ्या धर्म, आम्हाला दुसऱ्या धर्मामध्ये जाण्याकरता काय हरकत आहे? त्यावेळेला प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज बोलतायत, जगातले सगळे धर्म जर सारखे असतील तर मग तुम्हाला आपल्याच धर्मामध्ये राहायला काय हरकत आहे? आपण आपल्या धर्माचा स्वीकार केला पाहिजे. पैशा करता धर्म कधी बदलायचा नाही. आठवतोय म्हणून थोडंसं बोलतोय. माझे बरेच तरुण मित्रमंडळी या ठिकाणी बसले, त्यांच्याकरता मला थोडंसं बाजूला जाऊन बोलावं लागेल. प्राण आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी आपल्या जीवनामध्ये धर्म कधी बदलला नाही आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचा पुत्र आहे की ज्यांचं नाव आहे धर्मवीर संभाजी महाराज. धर्मात अर्थात धर्म त्यांनी कधी बदलला नाही माझ्या दादांनो. औरंगजेब माझ्या संभाजी राजांना असं बोलत होता, अरे तुला काय पाहिजे ते माग, मी तुला देण्याकरता तयार आहे, फक्त तुझा धर्म अर्थात त्या ठिकाणी सोडून दे, तुझा धर्म त्या ठिकाणी सोडून तू माझ्या धर्माचा स्वीकार कर. त्यावेळेला त्या ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराज ऐकण्याकरता तयार नाही. त्यावेळेला औरंगजेब आणि सज्जनांनो माझ्या संभाजी महाराजांच्या समवेत इतका विचित्र छळ केला की माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांचे डोळे त्यांनी काढून घेतले, त्यांच्या अंगाला चटके दिले. काही केलं तरी चालेल, पण धर्मवीर संभाजी महाराज असं बोलतायत, मी माझ्या जीवनामध्ये तुम्ही मला जिवंत मारलं तरी चालेल, पण माझ्या जीवनामध्ये मी माझा धर्म कधी बदलणार नाही.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय.